नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या पेणधर गावाच्या हद्दीमध्ये आहोत आणि तुम्ही पाहाल की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पंतप्रधान आवास योजनेचं काम चालू आहे. खूप मोठ्या टोलेजंग इमारतींचं बांधकाम सुरू आहे आणि बाजूला इथेही मोकळी जागा आहे. अ, खरं म्हणजे ही पंतप्रधान आवास योजनेची जी घरं आहेत ना, ही जास्तीत जास्त करून अ, सरकारी जागा असल्याचं सांगून त्या ठिकाणी ती भुड सिडकोने संपादित केलेली आहे. मर परंतु अजून देखील अ, मोकळ्या जागा आहेत ज्याच्यामध्ये मालकीचा वाद चालू आहे. इथे असं प्रकरण आहे की इथे सुद्धा सिडकोने जमीन संपादित केलेलं अ, केलेली आहे, परंतु त्या ठिकाणी असं असलं तरी इथे सावकार आणि कुळ असा वाद चालू आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत जरी सिडको सांगत असली की आम्ही स- संपाद जमीन संपादित केलेली आहे, परंतु कुळांचा आमचा विचार न केल्या कारणाने आम्ही इथली जमीन सिडकोला कुठल्याही परिस्थितीत देणार नाही. आता आजूबाजूला मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू आहे, शेवटच्या टप्प्याचं अगदी बांधकाम चालू आहे, परंतु इथे मात्र शेतकऱ्यांनी अ, सिडकोची अडवणूक केलेली आहे. नक्की प्रकार काय ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पाटील साहेब, सगळीकडे खूप मोठ्या प्रमाणात हे बांधकाम चालू आहे. पंतप्रधान आवास योजनेचं बांधकाम असल्या कारणाने बऱ्याच वेळेला जागा ताब्यात घेण्यासाठी अ, तुम्हाला माहिती आहे, मग स- सामदाम दंडभेद या सगळ्या प्रक्रिया वापरल्या जातात आणि बांधकाम केलं जातं. इथे देखील अ, म्हणजे अशी परिस्थिती की आता नोटीस लावलेली सांगितली, ती नोटीस चिटकवली आहे सिडकोनी, परंतु शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा या जमिनीच्या बाबतीत आमचा वाद प्रलंबित आहेत, आम्ही संरक्षित कुळ म्हणून आहोत आणि अ, त्यामुळे अ, कुठल्या परिस्थितीत आमचा विचार न केल्यामुळे आम्ही ही जमीन सिडकोला बांधकामासाठी देणार नाही. प्रकरण नक्की काय ते मला अगोदर सांगा सांगा.
तुम्ही आता विषय काढलात पंतप्रधान आवास योजनेचा. पंतप्रधान आवास योजना ही इथल्या शेतकऱ्यांची फसवणूक आहे.
हां. हं.
या सरकारी जागा जरी असल्या तरी त्या गावठाणातल्या वहिवाटीच्या जागा होत्या.
बरोबर.
या गावाला गावठाण विस्तारासाठी या जागा गरजेच्या होत्या.
बरोबर.
इथल्या गावकऱ्यांना या आपल्या अधिकाऱ्यांची जाणीव नसल्यामुळे ही फसवणूक करून केलेलं काम आहे. इथल्या गाव गावातल्या तरुणांना घरं नाहीत आणि हे तुम्ही पंतप्रधान आवास योजनेच्या खाली धंदा इथे टाकलेला आहे. याची चौकशी वेगळी आपल्याला लावावी लागेल. प्रश्न आता असा आहे, आजचा विषय हा आजचा विषय सिडकोच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
बरोबर.
हा विषय आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीसला रायगड जिल्ह्यात नारायण नागूंच्या आगरी समाजाच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन केलं, ते आंदोलन असं होतं की कसेल त्याची जमीन राहील त्याचं घर.
बरोबर. बरोबर.
आत्ता हे जे आंदोलन आहे पनवेल तालुक्यापर्यंत यायला खूप उशीर झाला.
बरोबर.
म्हणजे पनवेल तालुक्याला, ठाणे जिल्ह्याला हे माहीतच नाही. आणि म्हणून आज ही जे जमिनीचा विषय आहे, हा जमिनीचा विषय म्हणजे सिडको अधिकारी लोकांची कशी फसवणूक करतात आणि महसूल विभाग कसा करतोय. सिडकोमध्ये साडेबारा टक्क्याचं आंदोलन लोकनेते दिबा पाटलांनी केलं, परंतु सातबाऱ्यावर असलेले जे सावकार होते त्यांनी पन्नास टक्के फसवणूक इथल्या शेतकऱ्यांची केलेली आहे. मी एकदा दिबा पाटील साहेबांच्या याच्याविषयी बोललो होतो की पाटील साहेब, तुम्ही सिडको विरुद्ध आंदोलन केलं, दत्ता पाटलांशी बोललो, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर जे सावकार आहेत ते साडेबारा टक्क्याचा फायदा घेतात भूखंड. खरं म्हणजे आंदोलन कोणासाठी झालं होतं? जो शेती कसतो आणि कसल्यामुळे जो विस्थापित होतो त्याचं पुनर्वसन प्र प्रकल्पग्रस्ताच्या व्याख्येत आमचे शेतकरी बसतात. सावकार शेतात कसत नव्हते. आजचं हे प्रकरण आहे ना, हे जमीन कसणारे आमचे कुठे आहे शेतकरी? हा, हे आमचे शेतकरी आहेत. तर पुनर्वसन यांचं झालं पाहिजे. हा सावकार इथे राहतच नाही, कसतच नाही.
नाव काय तुमचं? एक मिनिट बघा.
गोपीनाथ गणपत पाटील, पेंदरगाव.
पेंदर गावचे. ओके, बोला.
सागरजी, आता असं आहे की कायद्यामध्ये ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला आहे त्यामध्ये प्रांताधिकारी इथले आहेत, इथले तहसीलदार आहेत, इथला तलाठी आहे, इथला सर्कल आहे, इथला जिल्हाधिकारी आहे. संपूर्ण महसूल महसूल विभागाने या शेतकऱ्याला फसवलेलं आहे. आणि आता दुसरी फसवणूक कोण करतायत? सिडको. आणि म्हणून आम्ही काल पत्र दिलेत कोकण आयुक्तांना, नवी मुंबई पोलीस आयुक्तांना पत्र दिले आणि सिडकोच्या अध्यक्षांना दिले. यासाठी दिले की या सगळ्यांवर पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा नोंदवा. आता यांना पत्र दिलंय की जागा खाली करायला आम्ही येतोय, पण एवढी लोक आज नुसत्या प्रेसला एवढी लोक आहेत. जर सिडको आली तर हजार दोन हजार लोक जमतील, कारण इथे अशी कुळं चारशे आहेत.
जागा
म्हणजे एक भ्रष्टाचार, एका कुळाचा भ्रष्टाचार आज सिडको करते, हा अडीचशे कोटीचा आहे.
स्पेसिफिक या कुळाच्या बाबतीत काय झालं सांगा जरा. नाव हा नाव सांगा.
मी आता कसं माहिती आहे काय, हा कायदेशीर विषय आहे.
ओके.
म्हणजे आज आपण सिडको अध्यक्ष नवीन आलेत, त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवा असं जेव्हा सांगतोय तेव्हा आपण कायदेशीर बोललं पाहिजे.
बरोबर बरोबर
म्हणून मी अर्ज वाचतोय की अर्जदार मनोज गोपीनाथ पाटील, वय अडतीस वर्ष, मुक्काम पेंदर, पोस्ट नावडे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड.
बरोबर
त्यांचा फोन नंबर आहे. माननीय संजय शिरसाट साहेब, अध्यक्ष सिडको, सिडको भवन, सी बी डी, बेलापूर, नवी मुंबई. आता या संजय शिरसाट जिथून आलेत त्यांना कुळ कायदा माहीत नाही, त्यांना बाबासाहेब आंबेडकर माहीत नाही, आगरी समाजाचा प्रश्न माहीत नाही. आगरी समाजाचे लोक लेबर म्हणून, कुळ म्हणून शेतात काम करायचे आणि त्यांना जमिनीचा मालकी अधिकार कुळ कायद्याने प्राप्त झाला. आता हे जे आहे त्यामध्ये तुम्हाला सांगतोय, हे प्रकरण सध्या टेनन्सी अपील म्हणजे एकशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार तेवीस कोर्टात प्रलंबित आहे.
प्रलंबित आहे. ओके ओके
म्हणून इथे जे अधिकारी आहेत सिडकोचे तोडायला येणार, त्यांना सांगतोय की जर तुम्ही इथे तोडायला आलात तुम्ही न्यायालयाचा अपमान कराल आणि तुमच्यावर आम्ही याचिका दाखल करू, तुम्हाला तुरुंगात टाकू.
बरोबर. अवमानाची
कोणाला? सिडकोच्या अतिक्रमण अधिकाऱ्यांना मला सांगणार आहे. आता इथले अधिकारी काय बोलतात, हे सुद्धा कोण आहेत? सावकार आहेत, ब्राह्मण मराठा अधिकारी आहेत. हे काय सांगतात, नाही नाही कुळ कायदा संपला. अरे कुळ कायदा कसा संपला? कुळ कायदा भारतीय संविधानामध्ये आहे. संविधान लिहिणाऱ्या बाबासाहेबांनी तो लिहिला आहे. तुमचं तुमच्या एवढा नाही, तुम्ही आजकाल तो काढलाय ना आहे आदेश, जी आर काढलाय.
जी आर
असले जी आर येड्यांसारखे ते तसं नाही आहे, ते संविधानिक कायदा आहे तो. संविधानाच्या पुढे सिडको काही नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही इथे आलात तर आमचे सगळे वकील तुमच्यावर गुन्हे नोंदवतील आणि इथे तर पाऊल ठेवून जाणार. म्हणून हा विषय फक्त मी कायदेशीर वाचून दाखवतो.
समजून घ्या.
खूप अभ्यास करून आम्ही काम केलंय. कोर्ट प्रकरण न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, पहिलंच लिहिलंय. सब्जेक्ट विषय आहे मुंबई कुळ शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम ती तीन अ प्रमाणे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संरक्षित कुळ म्हणून या शेतकऱ्याची नोंद आहे.
बरोबर.
म्हणजे हे कोणाच्या बापाला काढता येणार नाही, कोणी किती पण मोठा I S officer असतो त्याला काढता येणार नाही. आणि प्रत्यक्ष ताबा कर्जाचा वहिवाट इथे आमची आहे, आम्ही इथे राहतो, इथे घर आहे, लोक आमची राहतात, म्हणजे असं नाही की दुसरीकडे कुठे राहतात, आमची वहिवाट आहे. आणि त्याचा घर क्रमांक आहे सातशे त्रेचाळीस.
बरोबर.
आमच्या मालकीची ही जमीन बाजार मूल्याप्रमाणे पाच कोटी रुपये गुं गुंठ्याप्रमाणे दोनशे पन्नास कोटीची जमीन आहे. म्हणजे इथे जो आत्ता पेंधरमध्ये भ्रष्टाचार होणार आहे दोनशे पन्नास कोटीचं एक कुळ आहे, मग चारशे कुळांची किती? हे पंतप्रधान आवास योजना झिरो आहे आणि सिडको विकायला लागेल, एवढे पैसे पेंधरकरांना येणार आहे. त्यामुळे जीवा म्हणजे जसं तानाजी मालुसरे लढले कुठे त्या कोंढाणा किल्ल्यावर, तसं दोन हातात तलवारी घेऊन तुम्हाला लढावं लागेल. या अर्ज विनंत्या करून बरेचसे लोक आमचे काय संत मंडळी आहेत, इथे संघर्ष करावा लागेल. दिबा पाटलांच्या लोकांनी गोळ्या घे अंगावर घेतल्यात, तुम्ही बोलाल विनंती करून सिडको दे देणार नाही. आणि म्हणून हे दोनशे कोटी रुपये दोनशे पन्नास कोटी बाजार मूल्य असलेली जमीन कुळ कायद्याची अंमलबजावणी न करता माननीय प्रांताधिकारी पनवेल, तहसीलदार पनवेल, मेट्रो सेंटर पनवेल तीन यांनी हा भ्रष्टाचार केला आहे. यांच्यावर गुन्हे नोंदवायचे आपल्याला आहेत.
तत्कालीन त्यावेळचे
ते तत्कालीन असतात, पण आताच्या शेवटी त्याला ते पगार घेण्याची एक साखळी आहे. मग तेव्हा जर भ्रष्टाचार केला असेल तर आताच्या यांच्यावर गुन्हे दाखल होतील. पोलीस स्टेशनला मागच्या पोलिसांनी गुन्हा केला तर दुसऱ्या पोलिसांना जावं लागतं कोर्टात, आता काय जावं लागतं. त्याच्यामुळे यांच्यावर आपल्याला गुन्हे नोंदवायचे आहेत. हे फार मोठी केस आहे, सगळ्यांना यायला लागेल पोलीस स्टेशनला.
बोला.
तर हे जे आहेत प्रांताधिकारी पनवेल, तहसीलदार पनवेल, मेट्रो सेंटर पनवेल, महाराष्ट्राचं मी लक्ष इथे वेधू इच्छितो. महाराष्ट्रामधून ज्या लोकांनी बदल्या करून पनवेलला घेतल्या त्याचं कारणच हे होतं की यामध्ये सावकाराकडून पैसे घेतले, सिडकोकडून पैसे घेतले आणि शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय दिला. म्हणजे हा भ्रष्टाचार पनवेल पोलीस स्टेशनला किती मोठा झाला आहे. ते आकडे दीपक आकडे होते, त्यांनी किती भ्रष्टाचार केला, शेवटी त्यांना पकडलं, आतमध्ये गेले ते. असे अनेक तहसीलदारांनी पनवेलला फसवलेलं आहे. आणि ही जी फसवणूक आहे सिडकोमधली, ही फिफ्टी पर्सेंट फसवणूक ही महसूल विभागाने केलेली आहे. आणि म्हणून आम्ही अध्यक्ष संजय शिरसाट यांनी अवॉर्ड केलेला आहे सावकाराच्या नावाने. सावकार इथे विष्णू जोमा म्हात्रे, आडनाव आगरी आहे, नारायण जोमा म्हात्रे हे सावकार आहेत, खोत आहेत, यांचे नावाने आवड करून कुळाची फसवणूक करण्याचा संगनमताने प्रयत्न केला आहे. त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये फसवणुकीचा गुन्हा नोंद करून आमच्या कुळ हक्काच्या जमिनी जबरदस्तीने घुसखोरी करून ताबा घेऊ इच्छिणारा सिडको रस्त्याचे ठेकेदार, म्हणजे आम्ही जी माहिती काढली या जमिनीतून दोनशे कोटींची कामं चालली, दोनशे कोटींचं काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते पण पैसे लावणार आमच्या विरोधात, पोलीस स्टेशनला ताकद लावणार आणि मग इथे मोठं रणकंदन होणार आहे, साधी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून यांच्या सगळ्यांवर गुन्हा नोंद कराव्या आणि फसवणुकीचा गुन्हा नोंद करून आमच्या कुळ हक्काच्या जमिनी जबरदस्तीने घुसकरून ताबा घेऊ इच्छिणारे सिडको रस्त्याचे ठेकेदार यांच्यापासून आमच्या जमिनीचे संरक्षण करून न्याय द्यावा, अन्यथा आम्ही पंधरा दिवसात सिडको समोर आमरण उपोषणास बसू याची नोंद घ्यावी. आता हे जे आपण बोललो हे कायद्याने बोललो, संविधानाने बोललो, त्यात सावकारांना पण राग येऊ शकतो, महसूल विभागाला राग येऊ शकतो, सिडको अध्यक्षाला वाईट वाटेल, मी आले आल्या लगेच माझ्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा काय, तर तुमच्या अगोदरच्या अध्यक्षाने जो घोळ घातला आहे शेवटी त्याचं तुम्हाला जसं सन्मान भेटला, पुष्पगुच्छ भेटला, तसं चपला पण शेतकऱ्यांच्या भेटतील.
मार पण खावा लागेल तुम्हाला, कारण एक पद हे दोन्ही गोष्टी देतं, टीका पण सहन करावी लागते, सन्मान पण. आणि म्हणून यामध्ये आम्ही महसूल विभाग फेरफार क्रमांक सातशे सतरा जो अठ्ठेचाळीस साली या शह या शेतकऱ्याला संरक्षित कुळ करतो. संरक्षित शब्दाचा तुम्हाला अर्थ लक्षात आला, भारत सरकार त्याला संरक्षित करतं.
लक्षात, बरोबर
भारताची मिलिटरी, भारत भारताचे पोलीस यांनी संरक्षण कोणाचं करायचं आहे? ह्या शेतकऱ्याचं. म्हणून इथल्या पोलीस स्टेशनला पण आम्ही उद्या पत्र देणार आहोत. त्यानंतर फेरफार क्रमांक तेराशे एकोणसत्तर सत्तावीस चार चौसष्ट म्हणजे अठ्ठेचाळीस आणि चौसष्टला दोन्ही वेळा यांची नोंद आहे. एक एप्रिल सत्तावन्नला कुळ कायदा लागू झाला, जो बाबासाहेब आंबेडकरांनी केला, नारायण नागू पाटलांनी केला, तो इथे अस्तित्वात आहे. कुळ कायदा संपलेला नाही. आज पनवेल महानगरपालिका पण म्हणते की महापालिकेत कुळ कायदा लागत नाही. का नाही लागत? कुळ कायदा लागतो कारण इथे कलेक्टर आहे, इथे तहसीलदार आहे, इथे प्रांत आहे. आणि लाईट बिल आमचं इथे दोन हजार चौदापासून चतुर्सीमांच्या मालकांचा पंचनामा आम्ही केला दोन हजार वीसला की आम्ही इथे राहतो, याचा पंचनामा आहे. आणि कोर्टात आज कोर्ट केस टेनन्सी अपील एकशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार तेवीस आहे. हे सगळे पुरावे पाहता या जमिनीमध्ये पोलिसांनी आणि सिडकोच्या अतिक्रमणच्या विभागांनी पायसुद्धा टाकू नये, कारण हा कायदा भारतीय संविधानातला कायदा आहे. तुमचं नगर विकास खातं ज्यावरून बनले ना ते तकलादू कायदे आहेत. सिडकोचं निर्मिती झाली ती बेकायदेशीर झालेली आहे. इथे महानगरपालिका आमच्या गावांचा कारभार आम्ही करू शकतो, तुम्ही हवेत कशाला इथे? आणि म्हणून हे तुम्हाला मी विषय वाचून दाखवला. आता तुम्हाला काय प्रश्न मला किंवा गावकऱ्यांना विचारायचे असतील तुम्ही विचारू शकता.
ही जमीन सिडकोनी घेतलेली आहे.
हां,
तसं ही जेवढी बी लोक आहेत ना यांना पण माहिती नाही. आमच्या वाडवडिलांची फसवणूकच केली ते. आता ही नवीन जी लोक आहेत ना नुसती वा- बोलतात सिडको सिडको, पण आम्हाला काही सिडको माहीतच नव्हती. जेव्हा आता जमिना जायला लागला, टावर उभं राहायला लागलं, तेव्हा आमच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं.
बरोबर.
ही निव्वळ फसवणूक आहे एवढं मला सांगायचं आहे. दुसरं कसलेली म्हणजे यो काय तेहतीस गुंठाचं शेत आमचा, मग स्वतः कसलेली आहो आम्ही.
तुम्ही स्वतः खचलेले वगैरे सगळे आहे? बरं, नाव काय तुमचं?
देवीदास पाटील, देवीदास मामा पाटील.
तुमची पण अशीच म्हणजे तुम्हाला अशीच पद्धतीने
मला तहसीलनी सुद्धा मान्य केलेला दोनशे एकोणपन्नास सर्वे नंबर आमचा इथं आहे.
हां,
त्यामध्ये म्हणजे सिडकोचा चुकीने नाव लागलेलं आहे.
त्या बांधकाम पण झालं का आता त्यांनी केलं?
नाही, जागा माझ्या बाजूची ठेवलेली आहे, दुसऱ्या काकांच्या ह्याच्यात थोडीफार केलेली आहे त्यांनी.
ओके, म्हणजे तुमचा जो वाद प्रलंबित आहे तिथे अजून तिथे
हां, आणि इथे दोनशे चोपन्न सर्वे नंबर आहे, त्याची पण.
दादा माझी तुम्हाला विनंती आहे,
हां,
बरोबर.
उद्याच्या उद्या हा अर्ज करा. कारण याचा फायदा काय होतो घेतात माहिती आहे का?
अशा नोटीसी तुम्हाला पण आल्यात का?
तुमचं प्रकरण जर कायदेशीर नोंद नसेल तर तुम अहो पण कसं असतं, हे जे सिडकोचे अधिकारी आहेत हे कुठलंच न्यायालय मानत नाही.
चीफ जस्टिसकडे आहेत आता. आता मग प्रकरण आमचं ते.
हे पैसे कमवला आलेत, हे दोन तीन कोटी देतील पोलिसांना आणि सांगतील जेसीबी लावा आणि पहिला ताबा घ्या. शत्रूला ओळखा तुम्ही, शत्रू फार भयानक आहे, तुम्ही गाफील नका राहू. कोर्टात असलं तरी ते मानत नाही. आणि कोर्टाची केस असली तरी इथे लढवय्ये लोक इथं उभे पाहिजेत, नाहीतर तुमची जमीन गेली.
या
बोला.
पाटील साहेब, नाही आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की आता इथे खूप मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत, तुम्हाला माहिती आहे.
हां,
नेहमीच अशा वेळेला जेव्हा जागा ताब्यात घ्यायला घ्यायची असते त्यावेळी पोली पोलीस बळाचा उपयोग केला जातो आणि पोलिसांसमोर आहे ना आपले लोक हातबल होत बस बसतात. त्यांचं म्हणणं काय, सरकारी कामात अडथळा, इथनं सुरुवात होते. म्हणजे आता ते त्यांच्या दृष्टीने हे सरकारी काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही अडथळा आणू शकत नाही. बाकी ते सर संरक्षित कुल सरकारनं केलं तो विषय त्यांच्या बाजूने राहणार आता, नाही का?
आता बघा, तो काल परवाचा जो आरोपी होता बलात्कार केलेला, तो आरोपी जरी असला तरी डायरेक्ट गोळ्या नाही घालतायत, प्रक्रिया असते त्याची, न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करावी लागते.
हां, बरोबर, हां,
सरकारी काम म्हणजे तुम्ही काय पोलीस युनिफॉर्म घालून आलात, पिस्तूल लावून आलात म्हणजे तुम्ही योग्य आहात का? इथे संरक्षण कोणाचं करायचं आहे? ह्या शेतकऱ्याचं, आणि असे असलेल्या सगळ्यांचं करायचं आहे.
बरोबर
हा कायदा बाबासाहेबांचा कायदा आहे, संविधानाचा कायदा आहे. आपल्या शेतकऱ्यांनी तो मांडला पाहिजे, आपल्या तरुणांनी अभ्यास केला पाहिजे. आत्ता याचं पत्र आपण दिलेलं आहे, आता आपण सगळ्या महसूलला देतोय. त्याच्यामुळे असे कुठलेही पोलीस आले, कुठलेही अधिकारी आले तरी त्यांना थांबायला सांगितलं पाहिजे. ही जमीन आमची आहे, पजेशनमध्ये आहे, तुम्ही जी घेताय ती तुम्ही फसवणूक करताय. कुळांनी कुळांनी ह्यात पैसेच घेतलेले नाहीत, सावकारांनी घेतले असेल, सावकार फ्रॉड आहे, सावकारावर पण फसवणुकीचा गुन्हा दाखल होणार.
बरोबर.
जरी माझ्या जातीचा असला तरी अशा सावकारांना आम्ही सोडणार नाही. कारण दिबा पाटील साहेबांनी जे आंदोलन केलं, हे आंदोलन कोणासाठी केलं? जे जमीन कसत होते त्यांची शेती गेल्यानंतर त्यांचा रोजगार जाणार आहे म्हणून त्यांचं पुनर्वसन, ते प्रकल्पग्रस्त. आता ही जी व्याख्या आहे इथल्या आमदारांना समजत नाही, इथल्या खासदारांना समजत नाही. विमानतळामध्ये विमानतळामध्ये जे लोक प्रत्यक्ष शेती कसत होते त्यांचं पुनर्वसन झालं नाही, बिवलकरचं झालं, मुंदडाचं झालं, भूमिराजने जे बिल्डिंग घेतल्यात किंवा प्लॉ प्लॉट घेतलेत, हा सिडकोनी केलेली फसवणूक आहे. पण शेतकऱ्यांचा कोणतरी एजंट येतो, दहा हजार रुपये तो सह्या घेतो, शेतकरी करून टाकतात. मला आज अभिमान वाटला, हे आमचे बंधू आले घरी आणि त्यांनी मला सांगितलं, हा जो सागर राजे साहेब हा विषय आहे ना, हा कुळ कायद्याचा विषय आहे, हा ठाणे जिल्ह्यासाठी, रायगड जिल्ह्यासाठी आदर्श विषय आहे. आणि हे कोण शेतकरी आहेत? ओबीसी. इथे सिडकोचा अध्यक्ष कोण आहे? आमचा नगर विकास खात्याचा प्रमुख कोण आहे? मराठा, फडणवीस ब्राह्मण. या लोकांनीच आमच्या महाराष्ट्राची फसवणूक केली, यांच्या विरोधात बाबासाहेब लढलेत. यांना हे वैरच माहीत नाही, बोलतात नाही आम्ही जातपात म्हणत नाही, आम्ही वारकरी आहोत. अरे तुम्ही मानणं म्हणून काय उपयोग आहे? समोरचे लोक लुटणारे तुमचे तेच आहेत ना.
बरं ते बरं काय प्रकार आहे ना, तुमचं नाव काय?
त्याच्यामुळे
माझं नाव मनोज गोपीनाथ पाटील आहे.
बरं, ही जी जमीन आहे ना ही अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे, म्हणजे तुमच्या ताब्यात आहे, बरोबर ना? आता ही ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेले आहेत का?
बऱ्याच वेळा आम्ही दोन हजार आठ आठपासून आम्ही कोर्टात चकरा मारतो या गोष्टीवरनं, पण साईटची जे ज्याच्या नावावर अवॉर्ड काढलेले आहे चुकीच्या पद्धतीने पेपर तहसीलला जमा करून शा मूल ताबा आत आतापर्यंत आमच्याकडेच आहे या जमिनीचा, पण त्याही दोन हजार सहाला तो ताबाची या दिलेली पोचपावती, त्याच्यामुळं आम्हाला कोर्टात गेल्यानंतर या ताब्यामुळं त्यांच्या नावाने अवॉर्ड तयार झालेले आहे.
तुम्हाला सांगतो बघा सर, हे सागर राजे, आमच्याकडचे जे वकील आहेत ना वकील, ते कोर्टात केस करताना सुद्धा चुका काय करतात, ताबा ह्यांच्याकडे आहे कधी अठ्ठेचाळीस पासून, ताबा जर ह्यांच्याकडे आहे तर सावकाराच्या नावाने अवॉर्ड झाली कशी? हा चारशे वीसचा गुन्हा आहे. कुठलाही पोलीस किंवा सॉरी कुठलाही आमचा वकील या चोरांवर साधी चोरी केली, पाकिटमारी केली, पोलीस कान फाटतात, पण ही अडीचशे कोटींची चोरी आहे, तुम्ही अवॉर्ड सावकाराच्या नावाने कसं केलं? हा भ्रष्टाचार आहे मोठा. मग ह्या भ्रष्टाचारावर आपले वकील गुन्हा नोंदवत नाहीत, दोन्ही दारं मोकळी ठेवतात, इकडून घ्यायचे अडीच हजार आणि तिकडून घ्यायचे अडीच लाख. स्पष्ट बोलतो मी, खरं म्हणजे जमीन यांची आहे, ताबा यांचा आहे. आज ताबा ह्यांच्याकडे, ही जमीन सिडकोची कशी? सिडको अधिकारी ताबा घ्यायला येऊच शकत नाहीत. यांचं पुनर्वसन, यांना पुनर्वसन दिल्याशिवाय तुम्हाला जमीन घेता येणार नाही. परंतु या शेतकऱ्यांच्या बाजूनी इथले नेते बोलत नाहीत, इथले वकील बोलत नाहीत. न्यायाधीशांना सुद्धा कधी इथे यायची सवय आहे का? न्यायमूर्तीने आलं पाहिजे प्रत्यक्ष इथे. आता ताबा असणं म्हणजे काय, वहिवाट असणं म्हणजे काय हे त्यांना कळलं पाहिजे. नुसती कायद्याची पुस्तकं दुसऱ्याने लिहिलेली वाचायची आणि वकिलीच्या परीक्षा द्यायच्या, न्यायाधीश व्हायचं. कधीतरी बाबासाहेब आंबेडकर व्हा. बाबासाहेब आंबेडकर अलिबागला गेले, चरीला आमच्या नारायण लागूंच्या घरी गेले, पंचवीस दिवस राहिले, जिताडा कोलबी सुकट बोंबील खाल्ले संविधानकाराने. आणि तुम्ही वकील गावात का नाही येतो? तुम्ही न्यायमूर्ती गावात काय देत नाही? आणि म्हणून सिडकोच्या अधिकाऱ्यांना मला सांगणं आहे, हे कुळ कायद्याचं प्रकरण आहे. इथे राजाराम पाटील उभा आहे, आम्हाला मरण आलं तरी बेहतर, पण बाबासाहेबांचा कुळ कायदा, नारायण लागूंचा कुळ कायदा आणि आमच्या समाजाच्या जमीन हक्क आम्ही लढवणार.
बरं, शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला बाबा, तुमची मागणी काय नक्की सांगा आता. म्हणजे इ- इथे जे आता सिडकोचे अधिकारी येतील, कोर्टात तुमचा सगळा प्रलंबित अ, वाद आहे, अशा वेळी तुमची मागणी काय असणार आहे?
आमची मागणी एक आहे की आमच्या इथं शेतकरी आमचे भाऊ आहेत, हे भाऊ आहेत, यांच्यावर अन्याय झालेला आहे अशाच प्रकारे तो अन्याय आमचा सर्वांनी सिडकोने ऐकून घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आमची अवॉर्ड जी चुकीच्या रीतीने बनवलेली आहे तिच्यात दुरुस्ती करून आमच्या नावाने अवॉर्ड बनवून शा जो चालू मूल्यांकन आहे जमिनीचा तो आम्हाला देण्यात यावा.
बरोबर बरोबर साहेब, शेवट शेवट काय करा?
कसं आहे बघा, मी नेहमी शेतकऱ्यांना सांगतो, साडेबारा टक्क्याचे जे आहे पुनर्वसन ते फसवणूक आहे. मी कालच तुमच्यासमोर बोललो की शंभर टक्के आमची जमीन तुम्ही साडेबारा टक्के देणार, असा कुठे निकाल झाला होता कधी? ठीक आहे, आता दिबा पाटील साहेबांच्या काळात बंदुकीच्या गोळ्या घातल्या गेल्या, लोक घाबरले जीवाला आणि मान्य केलं असेल, पण आता आम्ही घाबरत नाही कोणाला. मी यांना काल बोललो की जर अडीचशे कोटीची जमीन आहे तर प्लॉट किती भेटतील तुम्हाला?
साडेचार
साडेचार साडेचार म्हणजे किती झाले?
चार पाच कोटी.
चार पाच कोटी.
चार साडेचार करोड.
हा, मग अडीचशे कोटी कुठे? आता हा व्यवहार करायचाच नाही, आम्हाला जमीनच द्यायची नाही. तुम्ही जरा बोलायला शिका.
जमिनीच्या बदल्यात जमीन हा इथे मिळू शकते का?
अहो, जमिनीच्या बदल्यात जमीन, पेंदरची जमीन त्याची महाराष्ट्रात कुठेच कॉपी करता येत नाही. पेंदरची जमीन आहे ना, तिथं बारामतीची पण जमीन टिकत नाही, नागपूरची फडणवीसची टिकत नाही आणि एकनाथ शिंदेच्या सातारची त्याला पण व्हॅल्यू नाही. इथल्या एक गुंठ्यात तिथे पाचशे एकर जमीन घेऊ आम्ही कुठे? साताऱ्याला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शहाणपण शिकू नये, आम्हाला जमीनच देणं नाही.
जमीन आहे आमचं आम्हाला हो ना, आम्हाला पिढ्यानपिढ्याच्या जमीन आहे.
आम्ही मालक आहोत. नारायण नागू पाटील बाबासाहेबांनी संघर्ष करून जो आम्हाला दिलाय तो आम्हाला जमीन देणंच नाही, हे तुम्ही स्पष्ट बोला.
नाही, म्हणजे म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं, जर सरकारला पंतप्रधान योजनेसाठी घरं बांधायची तर तुम्ही बांधा स्वतः,
माझी भूमिका तीच आहे, आमची जमीन आम्हाला
काय अहो, हे सरकार जर घरं बांधू शकते फ्लॅट, ती आमची पोरं बिल्डर आहेत सगळी इथे आहेत.
म्हणजे इथे शेतकऱ्यांनी बांधू शकतो.
बिल्डर हात उंच करा सगळ्यांनी. ते पोरं आमची बिल्डर आहेत. तुमची गरज काय आहे? पंतप्रधानांनी इथे यायची गरज नाही. तुम्ही गुजरातमध्ये करा ना तुमची योजना. इथे आम्हाला राहायला जागा नाही, आमच्या गावठाणांचा विस्तार नाही, आणि तुम्ही पंतप्रधान आवास योजना राबवता. हा मूर्ख बनवताय का आगरी कोळ्यांना? हे चालणार नाही. माझं तर म्हणणं यातले पन्नास टक्के फ्लॅट आहेत, तरुणांनी ताबा घ्या त्यांचा, घुसा आतमध्ये.
सातबारा अद्याप ऑनलाईन सातबारा लोकांचे आहेत, त्याच्यावर बिल्डिंग बनल्यात.
अहो तुम्हाला मी काय सांगतो ते कळलं का? तुम्ही म्हातारे झाले हो, या पोरांना काय घुसा ना आतमध्ये. फालतू एकामेकांचं ऐका.
सातबारा सुद्धा जमीन मालकाच्याच नावावर आहेत अद्याप. हे पंतप्रधान आवास योजना बनली ना तर सातबारा लोकांच्या नावावर आहेत
हो दादा,
असे प्रकरण आहेत.
आहेत सर्व ज्या बिल्डिंग बनल्यात ते सातबारा लोकांच्याच ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन नावावर आहेत.
सागर राजे, आमच्या नावावर सातबारा आहे, पण तो लढवाय
आणि त्याच्यात पंतप्रधान आवास योजना जे बिल्डिंग बनल्यात जागे होणारी कोण नाही इथे.
नाही
का आगरी लोक समाज आपला झोपलेला आहे सर्व.
नाही
फक्त जागे कधी होतील एकामेकाशी मारायला
मला तेच सांगायचं, तुम्ही चांगलं सांगितलं. आपली पोरं आपल्याच गावातल्या मुलांना मारण्यासाठी काय काय करतात.
लगेच जागे
तुम्हाला लढायचं असेल ना, यातले पन्नास टक्के फ्लॅट आमच्या
लोकांमध्ये जागरूकता जर कमी असेल किंवा याविषयी जर खरोखर म्हणजे लोक भांडायला तर नसेल ती देखील चूक आहे.
नाही. जिथे साव साव सावकार आणि कुळ हा जिथे विषय आहे आणि अठ्ठेचाळीस कुळच्या कुळांची नोंद आहे, संरक्षित कुळ, त्याचा अर्थ कुळांना इथून कोणालाच हटवता येत नाही.
हां,
त्याच्यामुळे हे मालक आहेत. मग सिडकोला आता हे बोलले प्रेमाने की पहिलं अवॉर्ड आमच्या नावावर करा, पण आता अवॉर्ड अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्याने होणार नाही. दोन हजार तेराचा कायदा वेगळा आहे.
दोन हजार तेरा काय.
दोन हजार तेराचा कायदा काय सांगतो, वीस टक्के जमीन आणि बाजारभावाप्रमाणे भाव. बाजारभाव काय, पाच कोटी गुंठा द्या, पाच कोटी गुंठा, पन्नास गुंठेचे अडीचशे कोटी द्या आम्हाला, येऊ दे कोणी येत आहेत ते. पण यांच्यात दम नाही एवढे पैसे द्यायचा. हे जमीन विकायला लागलेत आमच्या सिडकोच्या, यांचं पुनर्वसन न करता. म्हणून आता शहाणपण आहे की आता एकही तुकडा जमिनीचा देऊ नये, हे माझं तत्व आहे.
जमीनच ठेवा आमची, जमीन.
तर हा सगळा पेंधर ग्रामस्थांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे.
तुम्हाला पटत असेल तर बोला, तुम्हाला कोण
अनेक वर्षापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ताब्यात जमीन आहे, ते संरक्षित कुळ आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु प्रशासनाच्या चुकीने, महसूल विभागाच्या चुकीने किंवा सिडकोच्या चुकीने या ठिकाणी त्या शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. तो अन्याय आम्ही सहन करणार नाही. प्रसंगी त्यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसू असं देखील या ठिकाणी शेतकऱ्यांचं किंवा त्यांच्या वतीने राजाराम पाटील साहेबांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची बोला.
बघा सागरजी, काल पंचवीस तारखेला आम्ही पत्र दिले, बरोबर पंधरा दिवसांनी आमचे एवढे लोक सगळे उपोषणाला बसतील, त्यांच्यासोबत मी बसणार आहे सिडको समोर. आता आम्हाला आमच्या महापुरुषांच्या घोषणा द्यायच्या आहेत. आई एकविरेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, नारायण नागू पाटलांचा, लोकनेते दिबा पाटलांचा, लोकनेते दत्ता पाटलांचा, पेंधर ग्रामस्थांचा, पेंदरकर महिला शक्तीचा.